यांचा आज यथोचित सत्कार लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार देऊन होणार आहे. ते आपल्या सगळ्यांचे सहकारी, महाराष्ट्राचे सुपुत्र नितीन गडकरी साहेब, माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, विधिमंडळातील मंत्रिमंडळातील आमचे सहकारी चंद्रकांतदादा पाटील, माधुरीताई मिसाळ, तसंच माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेजी, आपल्या विधिमंडळातील माझे सहकारी डॉक्टर विश्वजित कदम, भीमराव तापकीर, विजयराव शिवतारे, बापूसाहेब पठारे, माजी खास मंत्री प्रकाशराव जावडेकरजी, डॉक्टर एस बी मुजुमदार, माननीय अभयजी फिरोदिया, माननीय किरणजी ठाकूर, माननीय हर्षवर्धन पाटील, मोहन जोशी, अनेक क्षेत्रातले उपस्थित असणारे सर्व मान्यवर, ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण ह्या कार्यक्रमाच्या करता आवर्जून आलोय, ते doctor Rohit Tilak, doctor Pranati Tilak, doctor Geetali Tilak, सर्व विश्वस्त मंडळातील सन्माननीय विश्वस्त, माझ्या पुणे शहरातील उपस्थित असणारे सर्व प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, देशाचे थोर सुपुत्र लोकमान्य टिळकांची आज पुण्यतिथी आणि सर्वप्रथम मी त्यांच्या स्मृतीला, कार्याला वंदन करतो. आज लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची पण जयंती, त्यांच्याही स्मृतीला अभिवादन करतो. आज देशाचं स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व करणाऱ्या आणि लोकमान्यांच्या नावाने दिले जाणारा अतिशय महत्त्वाचा हा पुरस्कार, ज्याचा उल्लेख मगाशी रोहितजींनी आपल्या भाषणामध्ये केला, तो लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस केंद्रीय मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेबांना देण्यात येत आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी महाराष्ट्राच्या वतीनं, तमाम माझ्या पुणेकरांच्या वतीनं गडकरी साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. चार दशकापासून हा लोकमान्य टिळक स्मारक पुरस्कार ट्रस्टच्या वतीनं पुरस्कार देण्यात येतो आणि गेल्या अनेक वर्षापासून या ट्रस्टची धुरा अतिशय यशस्वीपणे सांभाळणारे ट्रस्टचे अध्यक्ष आणि लोकमान्यांचे पणतू डॉक्टर दीपक टिळक साहेबांचं मागच्याच महिन्यामध्ये निधन झालं. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या पुरस्काराचं नाव ज्या थोर समाज पुरुषाच्या नावावरून देण्यात आलेलं आहे, ते लोकमान्य टिळक परखड विचारांची ठाम भूमिका घेणारे आणि राष्ट्रसेवेची अखंडपणे तळमळ असणारे असामान्य नेते होते आणि लोकमान्यांच्याच विचारावर चालणाऱ्या सन्मान्य गडकरी साहेबांना हा पुरस्कार देण्यात येतोय, तो खऱ्या अर्थाने अत्यंत योग्य आहे असं आम्हा सर्वांचंच मत आहे.
साधारण चार दशकापासून म्हणजे सन एकोणीसशे त्र्याऐंशी पासून हा पुरस्कार देण्यात येतो आणि दोन वर्षापूर्वी ह्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना देखील हा पुरस्कार देण्यात आला. त्याला आम्ही बहुतेक सगळेजण हजर होतो. यापूर्वी तसं बघितलं तर इंदिरा गांधीजींना, अटल बिहारी वाजपेयी साहेबांना, मनमोहन सिंग साहेबांना, या देशाच्या पंतप्रधानांना हा पुरस्कार देण्यात आला आणि मागच्या वेळेस नरेंद्र मोदी साहेबांना आणि माजी राष्ट्रपती डॉक्टर शंकर दयाळ शर्मा तसंच प्रणव मुखर्जी साहेबांना देखील या पुरस्काराने सन्मान करण्यात आलेला आहे. आणि त्याच्या आधीची बरीचशी नावं वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांची डॉक्टर रोहित टिळकांनी वाचलेली आहेत, त्याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. आणि त्याच्यामुळे ह्या सर्वांच्या नावावरून या पुरस्काराची उंची आपल्या सगळ्यांच्या ध्यानामध्ये येते. त्याच्या संदर्भामध्ये आज राज्याचे महाराष्ट्राचे सुपुत्र म्हणून गडकरी साहेबांना पुरस्कार प्रदान करण्यात येतोय, याचा आपल्याला प्रत्येकालाच अभिमान आहे. गडकरी साहेब हे केवळ एक यशस्वी राजकारणी नाही तर प्रयोगशील शेतकरी पण आहेत, दूरदृष्टी असलेले उद्योजक पण आहेत, सामाजिक कार्यकर्ते पण आहेत आणि विकास भूमुख नेते देखील आहेत. अनेकदा त्यांच्याबरोबर वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्याची संधी मिळते. त्यावेळेस अतिशय आपलेपणाने, पोटतिडकीनं आणि सतत नवीन नवीन माहिती घेण्याचा प्रयत्न ते त्या बाबतीमध्ये करत असतात. त्यांच्या कार्यशैलीत नेहमीच एक ठामपणा असतो, प्रत्येक निर्णय घेताना ठाम विचार देखील असतो आणि कृती देखील असते. ते धडाकेबाज निर्णय घेणारे आणि प्रत्यक्ष कृतीतून त्या निर्णयाला मूर्त स्वरूप देणारे नेते आहेत. त्यामुळेच देशातल्या महामार्ग विकासाचा कामाचा आलेख इतका ठळकपणे आपल्याला सगळ्यांना दिसतो आणि त्याच्यामुळेच ते देशामध्ये आणि सगळ्या जनतेमध्ये अतिशय लोकप्रिय आहेत. आता देशभरात त्यांना गडकरी नाही तर रोडकरी म्हणून ओळखलं जातं. त्यातला गमतीचा भाग सोडा, मात्र त्यांच्या कार्यकाळात देशात उभं राहिलेलं रस्त्याचं जाळं, पूल असतील, बोगदे असतील, पाहिले तरी याची प्रचिती आपल्या सगळ्यांना येते. अर्थात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा सगळा विकास होतोय. गडकरी साहेबांच्या नेतृत्वाचा एक विशेष गुण म्हणजे मी अतिशय जवळनं, म्हणजे तसं बघितलं तर मी पण विधिमंडळामध्ये एक्क्याण्णव साली आलो आणि तेव्हापासून अनेक मान्यवरांना त्यांचं कामकाज, त्यांचे विचार, त्यांची भाषणं, त्यांचा स्वभाव हा जवळनं पाहण्याची संधी आम्हा लोकांना मिळत असते.
त्यांनी पक्षीय राजकारणाच्या पुढे जाऊन समाजकारणावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. करोनाच्या काळात तो अनुभव आम्ही लोकांनी घेतला. त्यांनी कोणताही राजकीय अभिनिवेश न बाळगता महाराष्ट्रासाठी आपल्या जबाबदारीची जाणीव ठेवून तडफेने मदत केली. त्यावेळेस ते जाहीरपणे म्हणालेले होते की कोणत्याही मदतीचं काम करताना प्रसिद्धी मागायची नाही, राजकारण करायचं नाही. हा सल्ला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या आमच्यासारख्या प्रत्येका कार्यकर्त्यासाठी देखील अतिशय मार्गदर्शक अशा प्रकारचा आहे. महाराष्ट्रातल्या मातीतला माणूस म्हणून त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं हे किती थेट आणि स्पष्ट असलं तरी त्यामागं संवेदनशीलता असते. राज्याच्या विकास कामांच्या विषयी त्यांचं बारकाईनं लक्ष असतं. सातत्याने देवेंद्रजी असतील, एकनाथरावजी असतील, मी असेल किंवा आमचे शिवेंद्र बाबा भोसले असतील, या सगळ्यांना त्यांचे फोन येत असतात. इथं हे केलं पाहिजे, ही जा तुम्ही जागा जागा लवकर ॲक्वायर करा, आपल्याला इथं अशा पद्धतीचं काम करायचं आहे, हे हे काम अशा पद्धतीनं झालेलं आहे, त्याच्यामध्ये अजून तुम्ही जरा गती द्या, अजून त्याच्यामध्ये मीटिंग घ्या. अशा पद्धतीनं सातत्याने देशाचा एकंदरीत गाडा सांभाळत असताना त्यांना महाराष्ट्र हे देखील तितकंच पुढे गेलं पाहिजे ही त्यांच्या मनामध्ये भावना असते. आणि तुम्ही जर बघितलं तर अनेक कारकिर्दी अनेकांच्या मी बघितलेल्या आहेत, परंतु ह्या खात्याचे मंत्री गडकरी साहेब झाल्यापासून जर सगळ्यात जास्त कुठल्या राज्याला नॅशनल हायवेचा फायदा झाला असेल तर ते तुमचं माझं महाराष्ट्र आहे. कारण अनेक राज्यमार्ग हे त्यांनी नॅशनल मार्ग, नॅशनल हायवे म्हणून त्याचं रूपांतर करून घेतलं आणि तो प्रत्यय आपल्याला महाराष्ट्रामध्ये फिरत असताना प्रकर्षाने जाणवतो, देशात देखील फिरत असताना त्या ठिकाणी जाणवतो. ही पण गोष्ट आपल्याला विसरता येणार नाही. एकंदरीतच हे सगळं काम करत असताना त्यांच्याकडं मध्ये जलसंपत्तीचा प्रकल्प असो किंवा कुठल्याही शहरी विकासाच्या योजना असो, माझ्या स्वतःचा अनुभव सांगायचा झालं तर राज्याच्या विधिमंडळामध्ये आम्ही प्रत्येक आम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलंय आणि त्या काळात खरं तर ते आणि मी नेहमी समोरासमोर म्हणजे सत्ताधारी आणि विरोधी अशा भूमिकेमध्ये राहिलेलो आहे. मात्र गडकरी साहेबांचं एकंदरीत कामाची पद्धत सत्तेत आणि विरोधी पक्षात असतानाही त्यांच्या वागण्यात कधी अहंकार नव्हता, अक्रस्ताळेपणा नव्हता, तर परस्पर सन्मान आणि सुसंवाद होता. त्यामुळेच आमच्या वैचारिक भिन्नता असूनही अनेक वर्षापासून स्नेह आणि आपुलकी आम्ही लोकांनी त्यांच्याबरोबर जपलेली आहे. गडकरी साहेबांचा एक विशेष उल्लेख करावा असा वाटतो, जेव्हा ते भारत भारतीय भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी डाव्या विचारसरणीचे ज्येष्ठ नेते ए बी बर्धन यांचे त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन आशीर्वाद घेतले. आदरणीय शरद पवार साहेबांच्या ज्येष्ठ नेत्याचा विकासविषयक सल्ला ते खुलेपणाने घेतात. त्यांच्यातला हा गुण म्हणजेच महाराष्ट्राच्या मातीचा संस्कार आहे. हा विनय, समजूतदारपणा आणि सहकार्याचा धागा जपणं हे महाराष्ट्राचं खरं खुरं वैभव आहे. आज लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार देऊन टिळक स्मारक ट्रस्टने फक्त गडकरी साहेबांना सन्मानित केलं नाही, तर त्यांच्या माध्यमातून विकासनिष्ठ, विवेकशील आणि सर्वसमावेशक नेतृत्वाचा सन्मान या ट्रस्टने केलेला आहे. या पुरस्काराने यापूर्वी अनेक थोर मान्यवरांना गौरवण्यात आलेलं आहे आणि त्याच परंपरेत आज गडकरी साहेबांचा समावेश होतोय. हे आपल्या महाराष्ट्राच्यासाठी आणि संपूर्ण देशासाठी अतिशय अभिमानास्पद अशा प्रकारची घटना आहे. सन्माननीय गडकरी साहेब आपल्या धडाडीमुळं, नवविचारांच्यामुळं आणि ठोस कृतीमुळं महाराष्ट्राच्या कीर्तीचा सुगंध दिल्लीच्या राजकारणात देखील पसरवत आहेत. त्यांच्या या कार्याचा प्रत्येक मराठी माणसाला अभिमान आहे. मला आठवत आहे, सुरुवातीच्या काळामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब दिल्लीमध्ये असताना महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला आपला माणूस दिल्लीमध्ये आहे असं वाटायचं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये ती जबाबदारी आदरणीय पवार साहेबांनी पेलली आणि महाराष्ट्रातला कुणी माणूस गेला तर तिथं हक्काने जायचा आणि त्याच्यानंतर ती जबाबदारी कुणी सांभाळली असेल तर ते गडकरी साहेब आहेत. आणि त्याच्यामुळं कुणी महाराष्ट्रातला माणूस गेला की चला आपण गडकरी साहेबांच्याकडे जाऊ. तुम्ही अनेक खासदारांशी माझा संबंध येतो, कुठल्याही राजकीय पक्षाचा खासदार असला तर तो हक्काने गडकरी साहेबांच्याकडनं सेंट्रल रोड फंड असेल किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारची कामं असतील तर त्याच्यामध्ये जातात, त्यांच्याकडे हक्काने बसतात, त्यांच्याकडं नाश्त्याची वेळ असेल तर नाश्ता करतात, जेवणाची वेळ असेल तर जेवण करतात. म्हणजे आपल्या पुणेकरांच्या सारखं नाहीये ते. जे आपण कसं तू जेवणच आला असशील, सकाळ झाली म्हणजे तू नाश्ताच करून आला असेल. ते गमतीचा भाग जाऊ द्या, कारण मला पुण्यामध्ये राहायचं आहे. परंतु पुणेकरांच्या सारखा हुशार माणूस देशात मिळणार नाही, जगात मिळणार नाही, एवढी पण गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि मगाशी एक बघत होतो, निवेदिका पुण्यातल्याच आहेत का? नाही नाही, काय झालं, दोन दादा म्हणाले ते, दोन दादा म्हटल्यानंतर चंद्रकांत दादांना अजून आमचे पुणेकर मुख्यमंत्री मध्ये कोल्हापूरचे समजतात, ते पुण्याचे वाटतच नाही. हे सगळे काय अडचण आहे त्याच्यात जरा तुम्ही लक्ष घालावं देवेंद्रजी, तुम्ही सगळीकडे लक्ष घालता आणि इथंच लक्ष घालत नाही. <laughs> माझ्या आधी ते पालकमंत्री होते. आता आपलं तुमच्या बरोबर यायचं ठरलं तेव्हाच तुम्ही कबूल केलं, तुझा पुण्याचा पालकमंत्री करणार आहे म्हणून मी आलो.
आपल्या गडकरी साहेब, आपल्या कार्याला अधिक गती येवो, आपल्याला निरंतर ऊर्जा लाभो, आरोग्यपूर्ण दीर्घायुष्य लाभो, हीच आपणास सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा व्यक्तिशः माझ्या वतीनं, आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं गडकरी साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या हातून देशाची आणि महाराष्ट्राची.